निवांत झोप लागावी म्हणून भाजपत आलेले हर्षवर्धन पाटील यांनी आता शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तुतारी फुंकण्याचा निर्णय घेतलाय. पवारांचा एकच वार आणि विरोधक गपगार याच उक्तीचा प्रत्यय इंदापूरमध्ये आपल्याला आता पाहायला मिळतोय. भाजपात आल्यापासून मला निवांत झोप लागते हे वाक्य ते आता भाजपमध्येच होत असलेली घुसमट आणि त्यामुळेच शरद पवारांसोबत जाण्याचा घेतलेला निर्णय. शरद पवार ही वेळ ओळखून राजकारणात निर्णय घेतात आणि राजकीय खेळी खेळत असताना एखादा मोहरा ओळखण्यात पवार सहसा चुकत नाहीत असं पवारांबद्दल बोललं जातं. तसे अनेक उदाहरणही आहेत. आता इंदापूरमध्ये पवारांनी हर्षवर्धन पाटलांच्या रूपात एक मोहरा शोधलाय, ज्या माध्यमातून ते अजित पवार गटाला आणि एकंदर महायुतीला यंदा विधानसभेच्या पार्श्वभूमीवर धोबी पछाड देण्याच्या तयारीत आहेत. या सर्व घडामोडीबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी Sameer More, Times of Democracy T O D मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. एकोणीसशे बावन्नच्या काळात हर्षवर्धन पाटील यांचे काका शंकरराव पाटील हे इंदापूरचे आमदार झाले. एकोणीसशे बावन्न म्हणजेच महाराष्ट्राच्या निर्मितीच्या तब्बल आठ वर्षांआधी मुंबई प्रांतात असलेल्या इंदापूरचे ते आमदार होते. एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे ऐंशी म्हणजे तब्बल सात टर्म त्यांनी आमदारकी भूषवली आणि त्यानंतर ऐंशीला त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करत आमदारकी सोडली आणि बारामती लोकसभेवर ते खासदार म्हणून निवडून गेले. पुढे एकोणीसशे चौऱ्याऐंशीला झालेल्या लोकसभा निवडणुकीत शरद पवार स्वतः शंकरराव पाटलांच्या विरोधात निवडणूक लढले आणि या निवडणुकीत शंकररावांना पराभवाला सामोरं जावं लागलं. इथेच सुरू झाला तो पवार आणि पाटील घराण्याचा उघड संघर्ष. त्या काळी इंदापूर बारामती पट्ट्यात पाटील घराण्याचं चांगलं वर्चस्व होतं आणि राजकीय घराण्यातील पाटील यांना मानणारा देखील मोठा वर्ग होता. अर्थात तो आजही आहे. शंकरराव पाटलांचा राजकीय वसा पुढे हर्षवर्धन पाटील यांनी आपल्या हाती घेतला आणि एकोणीसशे बावन्न ते दोन हजार चौदा पर्यंत पाटील घराण्याचं वर्चस्व असलेल्या इंदापूरला भरणे मामांनी दोन हजार चौदाला सुरुंग लावला. त्यानंतर दोन हजार एकोणीसलाही विधानसभा निवडणुकीत भरणे मामांनी हर्षवर्धन पाटलांचा पराभव केला. आता दोन हजार चोवीसच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि अशातच सध्याची राजकीय परिस्थिती ही आपल्या सर्वांनाच माहिती आहे. अजित पवार गट महायुतीत गेल्याने भाजपचा फायदा किती झाला यापेक्षा त्यांची डोकेदुखी किती वाढली याची चर्चा जास्त सुरू आहे. पवारांनी वेळोवेळी पाटलांवर मात केली, पण आता गेल्या दोन तीन दशकांपासूनचा हा संघर्ष होता तो संपवायचा आता पवारांनी ठरवलंय आणि त्यामुळेच हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी फुंकण्याचा निर्णय जाहीर केलाय. खरं तर सध्या दोन हजार चोवीसच्या ज्या विधानसभा होऊ घातल्या त्याच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांची गरज आहे, तशी पाटलांचीही गरज आहे. शरद पवारांकडे सहानुभूती आहे, मतदार आहेत, पण उमेदवार नाही अशा चर्चा वारंवार सुरू होत्या आणि अशातच हळूहळू पवारांनी आपली राजकीय खेळी खेळायला सुरुवात केल्याचं पाहायला मिळते. वडगाव शेरीचे बापूसाहेब पठारे असतील, उदगीरचे सुधाकर भालेराव किंवा कागलचे समरजित घाटगे आणि आता भाजपचे इंदापूरचे हर्षवर्धन पाटील. पवारांचा एकच डाव आणि थेट खोडावर घाव अशा चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहेत.
एक एक करून साखरपट्टा आपल्या कवेत करण्याचा पवारांचा प्रयत्न आहे. आधी अकलूजचे मोहिते पाटील आणि आता हर्षवर्धन पाटील. हर्षवर्धन पाटलांच्या बाजूने साखर संघाची मोठी लॉबी आहे आणि हा चेहरा सहकारातील एक मातब्बर चेहरा म्हणून महाराष्ट्रात ओळखीचा आहे. यासाठीच शरद पवारांनी त्यांना हेरलं आणि पवारांचा हा मोहरा आता इंदापूर विधानसभेला अजित पवार गटाच्या दत्तामामा भरणे यांचा टांगापलटी करणार असल्याच्या चर्चा रंगल्यात. हर्षवर्धन पाटलांची नाराजी ही काही लपून राहिलेली नव्हती. त्यांनी उघडपणे अनेक वेळा भाजप आपल्याकडे दुर्लक्ष करत असल्याचं प्रसार माध्यमाच्या माध्यमातून बोलून दाखवलं होतं. त्याशिवाय सध्या महायुतीत ज्या पक्षाचा विद्यमान आमदार त्याच पक्षाला ती जागा अशा पद्धतीचं धोरण अवलंबणार असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे इंदापूरची जागा आहे ती दत्तामामा भरणे यांना महायुतीत सुटणार असल्याने हर्षवर्धन पाटील यांना भाजपकडून तिकीट मिळणार नसल्याचंच एकंदर स्पष्ट होतं आणि ते अवघडही होतं. त्याशिवाय अपक्ष म्हणून जर निवडणूक लढवली तर त्याचा तेवढ्या प्रमाणात फायदा होणार नाही हे ओळखून हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी फुंकण्याचा निर्णय घेतलाय असं बोललं जातंय. पवारांनी हर्षवर्धन पाटलांना हेरलं. याच्या मागे सर्वात मोठं कारण म्हणजे त्यांना अजित पवारांना कुठेतरी विधानसभेला चितपट करायचंय, कारण अजित पवार आणि हर्षवर्धन पाटलांचं असलेलं वैर हे सर्वश्रुत आहे. त्याशिवाय यंदा जातीय समीकरणांवरती मोठ्या प्रमाणात निवडणूक पार पडणार आहे, यात काहीच शंका नाहीये. आणि अशातच धनगर समाजातून येत असलेल्या दत्तामामा भरणे यांना टक्कर देण्यासाठी एकच उमेदवार इंदापुरात दिसतो, तो मराठा उमेदवार म्हणजे हर्षवर्धन पाटील. पण आता हर्षवर्धन पाटील यांनी जरी आपण तुतारी फुंकणार असं जाहीर केलं असलं तरी शरद पवारांच्या राष्ट्रवादीतूनही त्याला विरोध असल्याचं दिसून येतंय. त्याचं कारण म्हणजे अजित पवार गटातून शरद पवार गटात आलेले प्रवीण माने. त्यांनी लोकसभेला सुप्रिया सुळे यांच्या प्रचाराची धुरा सांभाळली होती आणि ते इंदापूरमधून यंदाची विधानसभा निवडणूक लढवतील अशा चर्चा सुरू होत्या. अनेक ठिकाणी त्यांचा उल्लेख भावी आमदार म्हणून देखील केला जात होता. या सर्व घडामोडींमध्ये आता हर्षवर्धन पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात प्रवेश केल्याने त्यांची मोठी अडचण निर्माण झाली आहे आणि त्यांनी याबाबत नाराजी देखील व्यक्त केली आहे आणि या प्रवेशाला त्यांनी विरोध देखील केलाय. शांतीत क्रांती करणारे शरद पवार हळूहळू आपले एक एक पत्ते उघडताना पाहायला मिळत आहेत. विधानसभेच्या निवडणुका पुढच्या काही दिवसात कधीही जाहीर होऊ शकतात. त्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात होत असलेले पक्षप्रवेश हे सर्वांचंच डोकं चक्रावून टाकणार आहेत. आता येत्या काळात पवार आणखी कोणती खेळी खेळणार आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जसं दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडीची स्थापना झाली तसं यंदा दोन हजार चोवीसला आणखी काही राजकीय उलथापालथी पाहायला मिळणार का, याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy T O D मराठीच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.